nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
अनेक वर्षांच्या आपल्या प्रलंबित विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे 66 वर्ष नेतृत्व करणाऱ्या मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटनेने आजपासून बेमुदत संपावर गेले आहे. आरटीओ कार्यालयातील कर्मचाऱ्यांना प्रशासकीय कामकाजाबरोबर वाहन चालक मालक हे ग्राहक सेवेचे काम करावे लागते. यामुळे प्रशासकीय कामात गुंतागुंत निर्माण झाली आहे. या दुहेरी कामांच्या बोजामुळे कर्मचारी त्रस्त आहेत. महसुली विभागीय बदल्यांचे धोरण रद्द करण्यात आले नाही. विभागीय परीक्षांमध्ये अनावश्यक बदल करण्यात आले आहेत. आकृतीबंधाची योग्य अंमलबजावणी केली जात नाही. कर्मचाऱ्यांच्या हिताच्या कळसकर समितीच्या तरतुदींची अंमलबजावणी न करणे, बदल्या बढत्यांमध्ये सेवा ज्येष्ठतेचा विचार न करणे या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत. जोपर्यंत लेखी स्वरूपात मागण्या मान्य झाल्याचे पत्र परिवहन विभागाकडून दिले जात नाही, तोपर्यंत बेमुदत बंद मागे घेतला जाणार नाही, असे गजानन तनपुरे यांनी सांगितले.
24/9 रोजी, 24/9/24 रोजी RTO कर्मचारी संघटनेने बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या ह्या मागण्या: आकृतीबंध, नवीन आकृतीबंध आणि कळसकर समितीची अंमलबजावणी, सेवा परीक्षा रद्द करा आणि ज्या विभागीय बदल्या झालेल्या आहेत त्या बदल्या रद्द करा आणि तात्काळ पदोन्नती देण्यात यावी, यासाठी मोटारवाहन विभाग कर्मचारी संघटना मुंबई यांच्या नेतृत्वाखाली संप पुकारलेला आहे. तरी जनतेच्या होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.